नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे पहिलं प्रेम. हॅलो आई, काय म्हणतेस? तू कशी आहेस? मी बरी आहे रे तेजस, पण उद्या तू नक्की ये. तू मला प्रॉमिस दिलं आहे ना, मागच्या वेळेस सारखं करू नकोस. आपल्याला उद्या मुलगी बघायला जायचं आहे. हो ग आई, तुला मी प्रॉमिस दिलं आहे ना, तर मी उद्या नक्की येतो. आई, आता मी फोन ठेवतो, कारण का आता माझी महत्वाची मीटिंग चालू आहे, नंतर बोलतो. फोन ठेवल्यानंतर तेजसच्या डोक्यात विचारांचे चक्र घुमू लागले. खरं तर तेजसला एवढ्या लवकर लग्न करायचे नव्हते, पण तेजसची आई ऐकायला तयारच नव्हती. तेजसला दुसरी कोण मुलगी आवडते असं पण काही नव्हतं. तेजसला सध्या आता त्याला त्याच्या करिअरकडे जास्त लक्ष द्यायचं होतं. लग्न झाल्यावर सगळं लक्ष त्याचं घराकडेच लागेल, त्यामुळे त्याला आता लग्न बंधनात अडकायचं नव्हतं. खरं तर तेजसची आई नेहमी आजारी असायची आणि तिचं दिवसेंदिवस आजार वाढत चालला होता. त्याच्या आईची इच्छा होती की लवकरात लवकर तेजसचं लग्न व्हावं आणि तो त्याच्या आईच्या इच्छाला नाकारू पण शकला नाही. त्यामुळे इच्छा नसताना तेजस उद्या मुलगी पाहण्यासाठी जाणार होता. तेजसने घड्याळाकडे पाहिलं आणि पटकन त्याने त्याचं आवरलं. ऑफिस संपल्यावर तो घरी आला. संध्याकाळच्या वेळी बसने तेजस गावाकडे जाणार होता, त्यामुळे तो त्याचं आवरून बस स्टँडवर बसची वाट पाहत बसला होता. बस जरा उशिराच आली आणि त्यात त्याचा स्टॉप शेवट होता, त्यामुळे त्या बसमध्ये खूपच गर्दी होती. त्याने सगळीकडे पाहिले. शेवटच्या सीटवर फक्त एकच मुलगी होती जिच्या शेजारी जागा होती.
जिच्या शेजारी जागा होती. तेजसने त्या मुलीची बॅग खाली ठेवली आणि तिथे जाऊन बसला. तेजसने त्या मुलीकडे पाहिलं. ती मुलगी गाढ झोपी गेली होती. तिने तिच्या चेहऱ्यावर तिची ओढणी पांघरली होती. तेजसची नजर खिडकीतून बाहेर गेली. बाहेर मस्त चंद्राचं चांदणं पडलं होतं आणि त्या चांदण्याच्या उजेडाने त्या मुलीचे केस सोनेरी दिसत होते. त्या मुलीचे केस लांब सडक होते आणि बाहेरच्या वाऱ्याच्या धुंदीने तिचे केस तेजसला स्पर्श करत होते. थोड्या वेळा का होईना त्या स्पर्शाने तेजस मोहित झाला. एका क्षणातच त्याने स्वतःला सावरलं आणि मग तो थोडं अंतर ठेवून बसला. थोड्या वेळाने तेजसला पण झोप आली आणि तो पण झोपी गेला. पण अचानक बसच्या ड्रायव्हरने ब्रेक दाबला आणि त्यामुळे सगळ्यांची झोप मोड झाली. आणि मग तो बसवाला सगळ्यांना म्हणाला की पुढे अपघात घडला आहे, त्यामुळे ट्रॅफिक जाम झालं आहे. कमीत कमी येथून बाहेर पडण्यासाठी 4-5 तास तरी लागतील. का बरं या सगळ्या गोष्टी आजच घडायच्या होत्या का? उद्या मला कोणत्याही परिस्थितीत गावाकडे पोहोचायचं आहे.
कशी तरी ऑफिसमधून सुट्टी घेऊन मी आले आहे. जर मी उद्या गावी नाही पोहोचली तर नक्कीच आई माझ्यावर रागवेल. असं म्हणून त्या मुलीने तिचा मोबाईल घेतला तर तिने पाहिलं की तिच्या फोनला रेंजच नव्हती. तेजस तिच्या शेजारी असणाऱ्या मुलीची बडबड तो ऐकत होता. आता त्या मुलीने तिच्या तोंडावरची ओढणी काढली होती. ती मुलगी खूपच सुंदर दिसत होती. काळे केस, गुलाबी होठ, कपाळावर छोटीशी टिकली, गालावर खळी आणि चंद्राच्या चांदण्यात तिचे गोरे गोरे रंग खुलून दिसत होते. ती सिंपलच होती पण खूप आकर्षक दिसत होती. त्या मुलीचं अचानक शेजारी बसलेल्या तेजसकडे लक्ष गेलं. तिला समजलं की तेजस तिच्याकडेच बघत आहे. तर मग तिने तिची ओढणी व्यवस्थित घेतली आणि ती बाहेर खिडकीतून पाहू लागली. तेजसला पण हे जरा अवघड वाटले. तो पण दुसरीकडे तोंड करून बघू लागला. पण ती मुलगी वारंवार मोबाईल घेऊन पाहत होती की रेंज आली का नाही. तिच्या चेहऱ्यावर पूर्णपणे टेन्शन दिसत होतं आणि हे मात्र तेजसला कळालं की तिला घरी कधी जायचं याचं टेन्शन आहे. त्यामुळे तेजस तिला म्हणाला की एक्सक्यूज मी, मी तुमची काही मदत करू का? मला तुमच्या बोलण्यावरून कळालं आहे की तुमच्या मोबाईलला रेंज येत नाही. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही माझा मोबाईल घेऊ शकता, कारण माझ्या मोबाईलला रेंज आहे. आणि काळजी करू नका, वाहतूक लवकरच व्यवस्थित होईल. जर तुम्हाला अर्जंट फोन करायचा असेल तर तुम्ही फोन करू शकता. हे ऐकून ती मुलगी थोड्या वेळ शांत बसली. तिने तेजसला निहाळून पाहिलं आणि त्याच्या सभ्यपणावरून त्या मुलीला कळाले की हा मुलगा चांगला आहे. तिला फोनची गरज होती, त्यामुळे तिने हो म्हणून फोन त्याच्याकडून घेतला आणि घाईमध्ये तिने घरी फोन केला. तिने तिच्या आईला फोन केला आणि ती तिच्या आईला म्हणाली की आई, मी संचिता बोलत आहे. अगं संचिता बाळा, हा नंबर कोणाचा आहे आणि तू एवढ्या रात्रीच्याला का फोन केला आहे? तू एक सांग, उद्या येणार आहे का नाही? अगं आई, थांब एक मिनिट, मी सगळं सांगते. आई, मी घरीच यायला निघाली आहे, पण इथं एक प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मला घरी येण्यासाठी उशीर होईल आणि वाहतूक पण बंद आहे. मी शेजारी बसलेल्या एका व्यक्तीच्या फोनवरून तुला फोन केला आहे की हे सांगण्यासाठी मला येण्यासाठी उशीर होईल. आणि हो, तू काळजी करू नकोस, मी सकाळपर्यंत घरी पोहोचेल. आणि हो संचिता, उद्या सकाळी ते पाहुणे येण्याच्या आधी तू घरी आली पाहिजे. आईने असं म्हटल्यावर तिला खूप राग आला. तिने रागाने फोन कट करून टाकला आणि तोंडातल्या तोंडात संचिता बडबडली की इथं मी अडकून बसली आहे आणि हिला पाहुण्यांची पडली आहे.
तिचा रागीट चेहरा पाहून तेजसला हसायला येत होतं, पण रागात पण संचिता खूप सुंदर दिसत होती. फोनवरचं संभाषण तेजसने ऐकलं होतं आणि त्याला समजलं होतं की तिचं नाव संचिता आहे. सॉरी हा, माझा राग मी तुमच्या फोनवर काढला. संचिताच्या बोलण्यामुळे तेजस भानावर आला, कारण का तो तर संचितामध्ये गुंतला होता. अहो ठीक आहे, तुम्हाला कशाचा तरी राग आला असेल, त्यामुळे तो राग तुम्ही मोबाईलवर काढला. ठीक आहे आणि काळजी करू नका, सकाळपर्यंत तुम्ही घरी पोहोचाल आणि सॉरी मी तुमचा फोनवरचं बोलणं ऐकलं आहे. संचिता तेजसला म्हणाली की तुमचं नाव काय आहे आणि तुम्हाला कुठे जायचं आहे? तेजस म्हणाला, मी माझं नाव तेजस आहे, मला वडगावपर्यंत जायचं आहे. तर संचिता म्हणाली की हो का, मला पण त्याच्या आधी 2 स्टॉप आधी उतरायचं आहे, मला पिंपळगावमध्ये जायचं आहे आणि thank you, तुमच्यामुळे मी घरी फोन करू शकले. तेवढ्यात त्याने पाहिलं की काही मुलं मुली जे ट्रिपला आले होते ते सगळे आता पायी जाणार होते. तेजसने त्यांना विचारलं की अरे मित्रांनो, तुम्ही सगळे एकत्र कुठे निघाला आहात? त्यातील एक मुलगा तेजसला म्हणाला की अरे दादा, आम्ही आता येथून पायी जाणार आहे, येथून दुसरा स्टॉप जवळच आहे आणि तेथून गावाकडे जाण्यासाठी आपल्याला रिक्षा पण भेटतील. अरे दादा, कसला विचार करत आहे आणि आम्ही नेहमीच शहराकडे ट्रिपला येत असतो आणि आम्हाला माहिती आहे व इथे नेहमीच वाहतुकीचा प्रॉब्लेम असतो आणि आम्ही खूप वेळा येथून चालत गेलो आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नकोस. पण मित्र, एवढ्या अंधारात व्यवस्थित आहे ना सगळं? हो दादा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण बोलत बोलत गेलो ना लगेच तिथे पोहोचेल. तेजसने संचिताकडे पाहिलं. संचिता विचार करू लागली. तिने त्या मुलांकडे पाहिलं, त्या 2 मुली पण होत्या. विशेष म्हणजे संचिताला कराटे मस्तच येत होते. स्वतःचा बचाव करण्यासाठी ती समर्थ होती. त्यामुळे प्रत्येक मुलीने कराटे शिकलेच पाहिजे. आणि तिला तेजसच्या वागण्या पण कुठे ना कुठे विश्वासाचे वाटले होते, म्हणून तिने त्या मुलांसोबत तेजसला आपण पण जाऊ म्हणून होकार दिला. तेजसने आणि संचिताने आपापली सॅक पाठीवर घेतली आणि ते त्या दुसऱ्यांसोबत चालू लागले. रस्ता सुनसान होता, परंतु चांदण्याच्या उजेडाने सगळीकडे शांत वातावरण होतं. चालताना अचानक संचिताचा पाय एका खड्ड्यात गेला आणि ती पडणारच होती, परंतु तेजसने तिला सावरलं. क्षणभर का होईना त्या दोघांना त्या दोघांचा स्पर्श मोहरून गेला. त्या दोघांना एकमेकांच्या मिठीतून दूरच होऊ वाटत नव्हतं. खूप वेळ ते दोघे एकमेकांच्या मिठीत तसेच होते. तिथे असणारे मुले त्यांच्याकडे एकटक पाहत होते. तोपर्यंत कोणाच्या तरी मोबाईलची रिंग वाजली. त्यामुळे ते दोघे पण भानावर आले आणि मग सगळे मुले त्यांच्याकडे बघून हसू लागली. संचिताला खूप ऑकवर्ड वाटू लागलं. त्यानंतर ते सगळे चालू लागले आणि चालता चालता तेजस संचिताला म्हणाला, संचिता, तू व्यवस्थित आहे ना? तुला काही लागलं नाही ना? संचिता म्हणाली, नाही. परंतु तिचा पाय थोडासा लचकला होता. तिला तेव्हा कळलं नाही, परंतु चालताना तिला त्रास होऊ लागला. पण हळूहळू संचिताचा पाय खूपच दुखू लागला. ती लंगडत चालू लागली. त्यानंतर तेजस तिला म्हणाला की संचिता, तुझा पाय खूप दुखत आहे का? तू अशी लंगडत का चालत आहेस? मगाशी दोघांमध्ये घडलेला गोड प्रसंग आठवून संचिता लाजत होती. तिला पण त्याचा स्पर्श खूप आवडला होता. नेहमी हवा हवासा वाटणारा असा तेजसचा स्पर्श होता. त्याच्या बोलण्यात आपलेपणा होता. संचिताला असं वाटत होतं की ती तेजसला खूप वर्षापासून ओळखत आहे. अगं संचिता, तेजसच्या आवाजाने संचिता भानावर आली आणि म्हणाली की हो बोल, काय म्हणाला तू? अगं मी तुला विचारत आहे की तुझा पाय व्यवस्थित आहे का? हो, जरासं दुखत आहे, बट it's okay. त्यानंतर तेजस तिला म्हणाला की तुझी बॅग माझ्याकडे दे, मी घेतो. संचिता म्हणाली की नाही नाही, मी घेते, एवढं काही नाही झालं. तरी पण जबरदस्तीने तेजसने तिची बॅग घेतली. अचानक संचिताला आठवले की आपण घरी कशासाठी जाणार आहोत आणि आपण तेजसच्या मध्ये का गुंतत चाललो आहे. त्यामुळे ती जरा तेजसपासून लांब लांब राहू लागली. खरं तर शिक्षणामुळे ती तिचं लग्न टाळत होती, परंतु आता तिचं शिक्षण पण झालं होतं आणि तिला जॉब पण आहे. त्यामुळे ती आता लग्नासाठी नकार देऊ शकत नव्हती. तिच्या आईने तिच्यासाठी एक स्थळ पाहिलं होतं आणि ते स्थळ उद्या संचिताला पाहायला येणार आहे. त्यासाठी तर संचिता गावी चालली होती. संचिता, तुझा पाय खूप दुखत असेल तर आपण कुठे थांबायचं का? संचिता म्हणाली की नको नको, इथे खूप झाडांची दाटी आहे आणि या झाडांमुळे आपल्याला चांदण्यांचा सुद्धा प्रकाश नाही. जर आपण यांच्यासोबत चाललो तर आपल्याला खूप भीती वाटणार नाही. हळूहळू चालत बोलत त्यांना पुढचा स्टॉप कधी आला हेच कळलं नाही. तिथे जाऊन ते एका बाकावर बसले. तिथेच एक छोटासा ढाबा होता. त्या ढाब्यावर तेजसने तिच्यासाठी आणि त्याला काहीतरी खायला घेतले आणि तिथे बसल्यावर त्याला संचिता जरा अस्वस्थ असलेली वाटली. त्यामुळे आपलेपणाने तेजस तिला म्हणाला की हे बघ संचिता, तू माझ्यावर पूर्णपणे विश्वास टाकू शकते. मी तुला व्यवस्थित तुझ्या घरी पोहोचवेल आणि तू टेन्शन घेऊ नकोस. आपण लवकरच घरी पोहोचू. तू मनात कोणतेही दुसरे विचार आणू नकोस. असं म्हणून तेजसने हात पुढे केला. संचिताने त्याच्या हाताकडे पाहिले. तिला त्याच्या हातात विश्वास, आपलेपणा, स्नेह, काळजी, मैत्री दिसली आणि ती पण नकार देऊ शकली नाही. तिने पण त्याच्या हातात तिचा हात दिला आणि ती पण जरा आता खुश झाली, कारण अनोळखी ठिकाण, अनोळखी माणसे, त्यामुळे तिला जरा वेगळं वाटत होतं. आणि इकडे तेजस एखाद्या मुलीसोबत एवढा क्लोज कधीच वागला नव्हता. त्याला संचितामध्ये असं काय असं काय वाटत होतं ते त्याचे त्यालाच कळत नव्हतं. तेजसला तिचा प्रेमळ स्वभाव, बोलण्याची पद्धत आणि तिचा कोमल स्पर्श यामुळे तो तिच्याकडे दुर्लक्ष करत असताना तरी पण त्याचं मन सारखं सारखं तिच्याकडे पाहत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिने त्याच्यावर टाकलेला विश्वास त्याला खूप मोलाचा होता. तेजस, माझ्यामुळे तुला खूप त्रास होत आहे. अगं त्रास कुठला, असं समज की एक मित्र एका मैत्रिणीची मदत करत आहे, असं म्हणून तेजस हसला. ती तेजसला म्हणाली की अरे तेजस, तुझी स्माईल किती किलर आहे. अगं संचिता काय म्हणाली, आपण खूप पुढचं बोललं म्हणून. संचिताला लाज वाटली. तिने लाजेने तोंड दुसरीकडे केले, पण तेजसने पण तो प्रश्न विचारून तिला त्रास दिला नाही. तेजसने संचिताकडे पाहिलं. अरे यार, ही किती छान दिसते, पण काय उपयोग, थोड्या वेळाने आमच्या वेगवेगळ्या वाटा होणार आहेत. हा विचार करून तेजसच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली आणि कुठे ना कुठे संचिता पण हा विचार करत होती की थोड्या वेळाने आम्ही वेगळे होणार आहोत. अरे तेजस, काय झालं, तू काय विचार करत आहे? तुला तुझ्या गर्लफ्रेंडची आठवण येत आहे का? संचिताचं खट्याळ बोलणं ऐकून तेजस तिला म्हणाला की नाही ग बाई, मला एक पण गर्लफ्रेंड नाही, मी अजून सिंगल आहे. तेजसचं उत्तर ऐकून कुठं कुठं संचिताला आनंद भेटला. थोड्या वेळाने त्या मुलांनी एका गाडीची व्यवस्था केली आणि त्या गाडीत बसून तेजस आणि संचिता आपापल्या मार्गावर निघाले. गाडीत ते दोघं एकमेकांच्या जवळच बसले होते. त्या दोघांच्या पण जीवाला हुरहुर लागली होती, कारण आता हा शेवटचा टप्पा होता. गाडीत बसल्यावर थोड्या वेळाने लगेचच संचिताला झोप लागली आणि तिची मान अलगद तेजसच्या खांद्यावर गेली. तेजसला पण थकवा आला होता, परंतु त्याला हा गोड क्षण त्याला जपून ठेवायचा होता. गाडीचा ब्रेक दाबला तशी संचिता उठली, कारण तिचा स्टॉप आला होता. जाता जाता संचिताने तेजसचा हात हातात घेतला आणि म्हणाले की मी तुला आणि या प्रवासाला कधीच विसरू शकणार नाही. तिला खूप काही बोलू वाटत होतं, पण ती बोलू शकली नाही. तेजस जेव्हा पुढे गेला तेव्हा पाठीमागून संचिताच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले आणि तेजसची पण अशीच अवस्था झाली होती. त्याला वाटत होतं की त्याची खूप किमतीची वस्तू कुठेतरी हरवली आहे. तेजस घरी गेला. घरी गेल्यावर तो शांतच होता. आईसोबत तो जास्त काही बोलला नाही. आईला वाटलं की कदाचित प्रवासाच्या थकव्यामुळे तेजस जास्त बोलत नसेल. ते ठरलेल्या वेळी मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमाला निघाले. तेजसचे कोणत्याच गोष्टीकडे लक्ष नव्हते. तिथे गेल्यावर मुलीची आई मुलीचं कौतुक करत होती. तिची आई म्हणत होती की आमची संचू खूप हुशार आहे, तिच्या हाताला खूप चव आहे. त्याला त्या मुलीचं कौतुक केलेलं आवडत नव्हतं, कारण तो संचिताला विसरू शकला नाही. कुठे ना कुठे तो तिला पसंत करू लागला होता.
त्याच्या डोळ्यासमोरून संचिताचा चेहरा जातच नव्हता. संचितासोबत त्याला पहिल्यांदाच प्रेम झालं होतं. आईला फक्त माझं लग्न करायचं आहे ना, तर मग मी संचिताला कुठून पण शोधून काढेल आणि तिच्यासोबतच मी लग्न करेल, असा त्याने मनात पक्का विचार केला होता. तो त्याच्या आईला म्हणणारच होता की मला हे लग्न मान्य नाही, तोपर्यंत त्याची नजर समोर गेली. कारण समोर चहाचा ट्रे घेऊन उभा दुसरी तिसरी कोणी नसून संचिता होती. तिला पाहून तेजस ब्लँक झाला. त्याला वाटलं की तो स्वप्नच पाहत आहे. त्याने त्याच्या हाताला चिमटा काढून पाहिलं, परंतु खरंच समोर संचिता उभी होती. तिला पाहिल्यावर तेजसला असं वाटलं की जगातील सगळ्यात मोठं सुख त्याला मिळालं आहे. संचिताला पण समोर तेजसला पाहून तिला पण आश्चर्यचकित वाटले. तिला नंतर कळले की ज्या मुलाला पाहण्यासाठी आईने बोलावले होते तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तेजस आहे. आपला होणारा नवरा एवढा चांगला, प्रेमळ, काळजी करणारा आहे हे पाहून तर तिला खूप आनंद झाला. सगळ्यांच्या नजरा चोरून त्या दोघांचं मनोमिलन वेगळंच सुरू होतं. थोड्या वेळाने तेजस आणि संचिता बोलण्यासाठी टेरेसवर गेले. त्या दोघांशिवाय तिथं कोणीच नव्हतं. संचिताला तेजस पाहून खूप आनंद झाला होता. तेजसने अजून एकदा तिच्या पुढे हात केला आणि तो तिला म्हणाला की आता हा हात मी तुला याच्यासाठी केला आहे की आयुष्यभर तू माझी जीवनसाथी बनून राहणार का? हे ऐकल्यानंतर संचिताने पण लगेचच प्रेमाने त्याच्या हातात हात दिला आणि दोघे पण हसू लागले. ही कथा कशी वाटली मित्रांनो, हे मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.